काय केलं नाही पवार साहेबांनी महिलांसाठी हे पहिल्यांदा त्यांना विचार. मी तर प्रत्येक सभेमध्ये महिलांना विचारतो की दुसऱ्या पक्षाला औषधाला सुद्धा एखादी महिला त्या ठिकाणी मिळाली नाही पाहिजे, एवढं उपकार पवार साहेबांच्या धोरणातून आणि निर्णयातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिलांवर झालेले आहेत. आपल्याला माहीतच नसतं, आपण ते मांडण्यामध्ये कमी पडतो. निवडणुकीची तयारी म्हणजे आणखी काय, तुमच्यामधल्या काही वक्त्या असतील तर त्या वक्त्यांना पुढे येऊन त्या ठिकाणी पवार साहेबांनी महिलांसाठी, युवतींसाठी केलेलं काम प्रभावीपणे मांडता आलं पाहिजे. हे प्रभावीपणे मांडायचं असेल तर नेमकं काय काम केलेलं आहे आणि त्यांनी काय परिणाम साधलेला आहे हे तुम्हाला नीटपणे सांगता आलं पाहिजे. काय काम केलं पवार साहेबांनी महिला धोरण, आपण सगळं सांगतो की महाराष्ट्रामध्ये महिला धोरण पवार साहेबांनी आणलं. धोरण आणलं म्हणजे काय आणलं हे कधीच आपण विश्लेषण त्याचं करत नाही. तुमचं महिला आणि बाल कल्याण विभाग आहे मंत्रालयामध्ये, हा देशात कुठंच नाही, फक्त महाराष्ट्रामध्ये, आणि त्याच्यासाठी बजेटरी तरतूद आहे. आता ही बजेटची तरतूद म्हणजे काय हा एक प्रश्न आहे. एक प्रकारे टीचिंगच आहे, एक कार्यशाळा जी आहे ना, हे खरं तर ही जडणघडण नुसती युवतींची नाही साहेब, आपल्या कार्यकर्त्यांची सुद्धा गरजेची आहे. कारण हे सगळं माहीतच नाही. पवार साहेबांनी एवढं काम करून ठेवलेलं आहे. अहो तुमच्या नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये आणि त्याचबरोबर आई वडिलाच्या प्रॉपर्टीमध्ये सुद्धा समान अधिकार देणारा कायदा पवार साहेबांनी केला. केवढी मोठी क्रांती झाली. त्या पिढीच्याच फक्त मुलींचं कल्याण झालं का? त्या पिढीच्याच फक्त सुनांचं कल्याण झालं का? हे इथून पुढच्या आम्ही राहू नाही तर असू नाही तर नसू, परंतु इथून पुढच्या काळामध्ये कायमस्वरूपी ह्या महिला वर्गाचं, ह्या युवती वर्गाचं कायमचं कल्याण करण्याचं काम पवार साहेबांनी केलं. आज नाशिक सारख्या ठिकाणी असू द्या ना जळगाव सारख्या ठिकाणी असू द्या, कुठल्याही जमिनीची किंमत आज लाखाच्या खाली नाही. 5 एकर असू द्या ना तर 10 एकर असू द्या, रस्त्याच्या कडेची 10 गुंठ्याची प्रॉपर्टी असेल तर 10 कोटीची प्रॉपर्टी होऊन जाते. ती 10 कोटीची प्रॉपर्टी असणारा जो कोणी मालक आहे त्याच्या घरात मुलगी जन्मली की लगेच 50% भागीदार, म्हणजे त्या 10 कोटीतल्या 5 कोटीची वाटेकरी ती त्याच ठिकाणी होते. हे क्रांतिकारी कशामुळे घडू शकलं? हे क्रांतिकारी काम कशामुळे घडू शकलं? साहेबांच्या त्या एका निर्णयामुळे हे घडू शकलं. 5 कोटीची मालकी माझ्या घरात येणार आहे म्हटल्यानंतर कुठली सून आणि कुठला सासू आणि कुठला सासरा त्या एवढी प्रॉपर्टी असलेल्या मुलीला जाळण्यासाठी पुढे सरसावेल किंवा त्याला मारायसाठी पुढे सरसावेल? तुम्ही सांगितलं पाहिजे. हे कशामुळे घडलं हे परिवर्तन? नेमकं महिलांचं सबलीकरण म्हणजे काय? महिलांना या नोकऱ्यांमध्ये, सरकारी नोकऱ्यांमध्ये 1993 साली पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये आरक्षण देणारं कोण होतं तर ते पवार साहेब होते. माहित आहे का तुम्हाला?
सरकारी नोकऱ्यांमध्ये आजकाल ज्यावेळेस जाहिरात येते त्यावेळेस त्या ठिकाणी वेगवेगळे गट असतात. अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीला एवढ्या जागा, खेळाडूला एवढ्या जागा, येतं का नाही चार्ट? सगळ्या खुला वर्ग एवढ्या, आणि त्याच्यामध्ये आणखी एक कॉलम असतो महिलांसाठी म्हणून. महिलांसाठी 30% जागा राखीव ठेवण्याचा निर्णय पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना घेतला, तसा कायदा केला. इथून पुढे सरकार कुठलं जरी आलं तरी ते निर्णय बदलता येणार नाहीत, अशा पद्धतीची व्यवस्था जेव्हा त्यांच्या हातामध्ये अधिकार होते तेव्हा त्यांनी करून ठेवली. आणि त्या ठिकाणी मग शिपाई असो नाहीतर कलेक्टर असो, कुठलीही प्रकारची भरती असेल, ST असो नाहीतर पोलीस दल असो, सगळ्या भरतीमध्ये जर 100 जागा भरायच्या असतील तर त्यातल्या 30 जागा ह्या महिलांसाठी राखीव ठेवल्या गेल्या. मग ह्या 100 जागामध्ये राहिलेल्या 70 जागामध्ये सगळे पुरुष का? त्या 70 जागामध्ये ज्या क्षमतेच्या असतील त्या राहिलेल्या पुरुषाच्या जागेमध्ये सुद्धा मेरिटमध्ये जर असेल तर त्यात सुद्धा ती वाटेकरी राहील, अशा पद्धतीची व्यवस्था करून ठेवली. आज आपल्याला बऱ्याच महिला आपल्याला दिसतात, काही कलेक्टर झाल्यात, काही पोलीस अधिकारी झाल्यात, काही SP झाल्यात, वेगवेगळ्या स्तरावर शाळा कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून त्या ठिकाणी आज महिला काम करतात. प्राथमिक शाळेमध्ये असेल शिक्षिका म्हणून त्या ठिकाणी अनेक महिला त्या ठिकाणी काम करतात. आणि त्या एखाद्या प्रपंचाचा, एखाद्या कुटुंबाचा आधार आज अनेक ठिकाणी सरकारी नोकऱ्या मिळाल्यामुळे त्या महिला झालेल्या आहेत. जी महिला घराचा प्रपंच चालवते, ज्या महिलेमुळे त्या कुटुंब चालतं, ज्या महिलेमुळे त्या सासूची औषधाचा खर्च भागतो, ज्या महिलेमुळे त्या सासूला ज्यावेळेस पर्यटनासाठी जायचं असेल किंवा एखाद्या देवदर्शनाला जायचं असेल तर त्याचा खर्च ज्या महिलेकडून, ज्या सुनेकडून होतो, त्या सुनेला जाळण्याचा विचार त्या घरामध्ये कधी जन्माला येऊ शकत नाही. हे क्रांतिकारी काम पवार साहेबांनी केलं. निवडणुकीची तयारी आपण म्हणतो, त्या निवडणुकीच्या तयारीमध्ये तुमच्या महिलांचं आणि युवतींचं हे काम आहे. पहिलं, ज्या गल्लीबोळामधून आपण आला असाल, ज्या गावातून, ज्या जिल्ह्यातून, ज्या विभागातून आपण आलेला असाल, तिथल्या महिलांना, युवतींना ठणकावून हे सांगितलं पाहिजे, आज ज्या तुम्ही जाळल्या जात नाही, आज जो तुमच्यावर अत्याचार होत नाही, आज जी तुम्हाला सरकारी नोकरी मिळाली, आज जे collector, tehsildar, deputy collector, DYSP म्हणून तुम्ही फिरता, SP म्हणून तुम्ही फिरता, महापोलीस कमिशनर म्हणून तुम्ही फिरता, ह्या ज्या महिलांना एवढी मोठी संधी देण्याचं काम, त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर ह्या शरद पवारांनी केलेलं आहे. आणि त्या पक्षाचा विचार झाला पाहिजे. पवार साहेबांचं एवढं मोठं काम या महिलांसाठी आहे, युवतींसाठी आहे. एवढाच एक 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 गोष्ट तुम्हाला सांगितलेली पुरेशी आहे. तुम्हाला एक गोष्टीची कल्पना आहे का नाही मला माहित नाही. मी महाराष्ट्रातल्या तुमच्या सरकारी नोकऱ्यांची गोष्ट केली, परंतु सैन्य दलामध्ये अधिकारी होण्याची संधी या देश स्वतंत्र झाल्यापासून आज तागायत नव्हती. जगातल्या अनेक देशांमध्ये सुद्धा ती नव्हती, भारत तर सोडूनच द्या, जगातल्या अनेक देशांमध्ये महिलांना सैन्य दलामध्ये अधिकारी होण्याची संधी नव्हती. का बरं नव्हती? कारण ते महिलेला जमल का नाही? विमान उडालं आणि आतमध्ये बसली तर ती घाबरून जाईल. महिला पायलट होईल का नाही? तिच्यामध्ये तेवढी क्षमता आहे का नाही? साधी बादली उचलताना महिला दोन वेळा विचार करते, मग एवढं मोठं हवाई जहाज तिच्याच्यानं उचललं जाईल का नाही?
महिलांना त्या सैन्य दलामध्ये, ज्याला आपण लेफ्टनंट, कर्नल, कॅप्टन हे जी पदं आहेत, हे अधिकारीची पदं जी आहेत ही सैन्य दलामध्ये नाकारण्यात आलेली होती. पवार साहेब देशाचे संरक्षण मंत्री असताना त्यांनी या संदर्भामध्ये पहिल्यांदा बैठक लावली आणि सगळ्या संपूर्ण जाणकारांचं ओपिनियन घेतलं. सगळ्या जाणकारांनी सांगितलं की साहेब अधिकारी महिला सैन्य दलामध्ये अधिकारी होण्याचं काम महिलेचं नाही. सगळ्या अधिकाऱ्यांनी रिपोर्ट दिला. साहेबांनी दुसरी एक समिती नेमली. त्या दुसऱ्या समितीने सुद्धा असा रिपोर्ट दिला की सैन्य दलामध्ये अधिकारी होण्याचं काम ह्या महिलेचं नाही. साहेबांनी त्या बैठकीमध्ये सांगितलं की देशाचा संरक्षण मंत्री म्हणून मला जो व्हेटो पॉवर आहे, मला जो अधिकार आहे, तुम्ही कुठला जरी अहवाल दिला असेल तर ते अहवाल बदलण्याचा अधिकार जो मला आहे तो अहवाल आपला सगळ्यांचा मी नाकारताय आणि या महिलांना सैन्य दलामध्ये अधिकारी होण्याची संधी मी देत आहे. तशा पद्धतीचा नियम केला, तशा पद्धतीचा कायदा लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये मंजूर करून घेतला आणि तेव्हापासून आपल्याला पाहायला मिळतं की देशाच्या सैन्य दलामध्ये, हवाई दलामध्ये, नौदलामध्ये मोठमोठ्या अधिकार पदावर आपल्या महिला काम करतात. आपल्याला कल्पना आहे का नाही माहित नाही, देशाच्या पंतप्रधानाचं आज विमान चालवणारी एक महिला आहे. देशाचा सर्वोच्च प्रमुख राष्ट्रपतीचा विमान चालवणारी आज एक महिला आहे. आणि ज्या सैन्य दलाची मी जी गोष्ट करत होतो त्याचा जो सर्वोच्च अधिकारी आहे त्याचा सुद्धा विमान चालवणारी आज एक महिला आहे. साहेबांच्या त्या निर्णयामुळे एवढं मोठं क्रांतिकारी काम त्या ठिकाणी होऊ शकलं. महिलेला जर संधी दिली तर ती काहीही करू शकते, कुठल्याही क्षेत्रामध्ये तिचं नाव कमवू शकते. कल्पना चावलाच्या निमित्तानं अंतराळ यानामध्ये सुद्धा ती जाऊ शकते, हे सिद्ध झालं. असे अनेक आणि अनेक निर्णय साहेबांनी घेतले. निवडणुकीची तयारी म्हणजे आणखी काय राहणार दुसरं. महिलांसाठी, युवतींसाठी जे काही आजपर्यंत पवार साहेबांनी आपल्या पक्षाने जे काही काम केलं ते काम तुमच्या माध्यमातून त्या युवतींपर्यंत, त्या महिलांपर्यंत नीटपणे पोहोचवण्याची प्रक्रिया जरी आपण पार पाडली तरी निवडणुकीच्या संदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण अशी जबाबदारी. यांनी काय नालायकपणा नाही केला. राज्य ज्यावेळेस सत्तेवर आलं, पवार साहेबांसारखं नेतृत्व या महाराष्ट्राला मिळालं, म्हणून एवढ्या महिलांचं आणि युवतींचं कल्याण झालं. नुसतं तेवढंच नाही तर या शेतकऱ्यांचं सुद्धा किती मोठं कल्याण झालं. 2.5 लाख हेक्टर वरून 18 लाख हेक्टर पर्यंत फलोत्पादन केलं. म्हणजे आज एका एका एकरामध्ये एक एकर डाळिंब असेल तर 4-4 लाख रुपये त्या शेतकऱ्याला मिळतात. म्हणजे या हजारो लाखो शेतकऱ्याचं कल्याण त्या योजनेच्या माध्यमातून झालं. ती फलोत्पादनाची योजना रोजगार हमीची सांगड पवार साहेबांनी घातली आणि 100% अनुदान त्या ठिकाणी सुरू केलं. शेतकऱ्याला, जिरायती शेतकऱ्याला 100% अनुदानावरची फलोत्पादनाची फळबाग लागवडीची योजना कुणी सुरू केली? कुणी सुरू केली? इथं एवढे द्राक्ष बागायतदार आहेत ना, आहेत का नाही? आहेत ना नाशिकमध्ये? जगाच्या बाजारपेठेत एक्सपोर्ट करतो ना आपण.
हे सगळं जे द्राक्षे असतील किंवा डाळिंब असतील, हे एवढे शेतकरी तयार झाले कुठून? साहेबांनी त्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना निर्णय घेतला की फलोत्पादनासाठी, फळबाग लागवडीसाठी 100% अनुदान, झाडं उगवण्यापासून पाणी घालण्यापर्यंत, खतं घालण्यापासून त्याच्या मजुरीपर्यंत, मजुरीपासून ते शेतात त्या प्रत्यक्ष बाजारपेठेत माल पोहोचेपर्यंत, बाजारपेठेतून परदेशात जाईपर्यंतचा सगळा खर्च सरकार करेल आणि मिळालेलं उत्पन्न मात्र शेतकऱ्याच्या खिशामध्ये जाईल, अशा पद्धतीचा निर्णय घेणारा आपला जाणता राजा होता, तो म्हणजे शरद पवार. हे लोकांना तुम्ही सांगितलं. या महाराष्ट्रामध्ये जर विकासाची दृष्टी कोणाकडे असेल, या महाराष्ट्राचा विकास आणि परिवर्तन घडवण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ती फक्त पवार कुटुंबियामध्ये आहे. तेवढंच नेतृत्व महाराष्ट्रामध्ये.